नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराला काही तास उरले असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय नेत्यांसह उमेदवार यानं त्या प्रकारे प्रयत्न करतायत. चोपड्यामध्ये शिंदे गटाचे शिवसेनेचे माजी आमदार लता सोनवणे यांच्या नेतृत्वात आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व डॉक्टर अमृता सोनवणे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नम्रता पाटील आणि पंधरा प्रभागातील उमेदवारांसह छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून भव्य रॅली काढण्यात आली. या प्रचारामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून निघालेली रॅली मेन रोडनं संपूर्ण प्रमुख रस्त्यानं घोषणा देत चोपडा शहरातील मतदारांचं लक्ष वेधून घेत होती. नगरपरिषद निवडणुकीत उभे असलेले नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नम्रता पाटील ह्या उच्च शिक्षित उमेदवार आहे. चोपड्यातील मतदार आशीर्वाद रूपी मतदान टाकून नगरपरिषदेमध्ये शिवसेनेचे पॅनलचे संपूर्ण नगराध्यक्षासह नगरसेवक निवडून देतील अशी अपेक्षा शिवसेनेचे युवा नेतृत्व डॉक्टर अमृता सोनवणे यांनी व्यक्त केली आहे.
चोपडा शहरामध्ये नगर परिषद निव निवडणुकीच्या संदर्भात भव्य रॅली काढण्यात आली, या संदर्भात काय सांगणार?
नमस्कार, मी डॉक्टर अमृता चंद्रकांत सोनवणे. मी आज चोपडा शहरात आली. आज आपल्या शिवसेना परिवारातर्फे सौ नम्रता पाटील म्हणून या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि तसेच बाकी शिवसेनेचा पॅनल यांच्यासाठी खास महिलांसाठी आज माजी आमदार सौ लता चंद्रकांत सोनवणे यांच्या नेतृत्वात आज भव्य दिव्य अशी रॅली चोपडा शहरातून काढण्यात आली. रॅली आपली छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते मल्हारगडीपर्यंत बस भरपूर महिलांचा त्यात सहभाग होता. तसेच घरातील वगैरे सगळे अबालवृद्ध सर्वांनी या रॅलीला रॅ रॅलीचं स्वागत केलं. तसेच चांगला असा रिस्पॉन्स त्यांनी दिला. भरघोस मतांनी शिवसेनेला मत ते नक्कीच देतील ही अपेक्षा करते. आणि आज खरंच अभिमान वाटतो की महिला नेतृत्वाला चोपडेकर नक्कीच संधी देतील. आणि शि असंही आवाहन करते की शिवसेनेच्या प्रत्येक नगरसेवकाला आणि नगराध्यक्ष पदे पदाच्या उमेदवार सौ नम नम्रताताई पाटील यांना भरघोस मतं द्यावी. चोपडेकरांपुढे हेच आवाहन राहील. धन्यवाद.
ताई, आपण जे आजचे जे रॅली पाहिली, या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने महिला आहे, तर लाडक्या बहिणींनी जसं राज्यामध्ये सरकार बसवलं तसं आपल्या नगरपालिकेत भगवा फडकवण्यासाठी मदत करतील का?
नक्कीच. तुम्ही बघितलं असणार मागच्या पाच वर्षात वर्षात जेव्हा आमदार लताताई या होत्या तेव्हाही भव्य दिव्य कामं अशी चोपडा शहराच्या विकासात हातभार त्यांनी लावला. तसंच आणि आताही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या आहेत त्या सुशिक्षित, सुसंस्कृत आणि अभ्यासू नेतृत्व आहे त्यांचं. तर चोपडेकर नक्कीच त्यांना मतं देऊन पुढे आणतील आणि एक महिलांचं ज्याही आपले उमेदवार आहेत बाकी त्यांनाही ते नेतृत्व करण्याची संधी देतील ही नक्कीच आशा आहे.
ही विजयाची रॅली समजायचं का आपण?
कालच्या दणदणीत सभेनंतर आजचे जो महिलांचा सहभाग या रॅलीत होता तो सर्वांनीच बघितला, चोपडेकरांनी बघितला आणि विरोधकांनीही बघितला. तर ही आता सर्वांनी जनतेनेच ठरवायचं आहे की आता ही आमची यशाचीच रॅली होती असंच समजूया.